राज्यात नऊ तारखेला वरुण राजाचं परत आगमन होणार आहे.
हं. हो का?
मग त्याचं आगमन तुम्हाला सुरुवात सांगतो ते नऊ नऊ तारखेला नऊ दहा म्हणजे कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोलीचा काही भाग, या भागामध्ये काय होणार आहे, नऊ पासून नऊ दहा अकराला सुरुवात होणार आहे पावसाला.
हां. हं. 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 नऊ दहा अकराला पावसाला सुरुवात होणार चांगल्या स्वरूपात.
त्या पट्ट्यामध्ये कोणत्या?
नऊ नऊ दहा
सातारा, सांगली, सोलापूर, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, परभणी आणि बीड, बीड जिल्हा एक काही भाग,
हं. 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 हां, हां. हां. या भागात समजा चांगला पाऊस होणार नऊ दहा अकरा.
जामखेड तालुका. नऊ दहा अकराला सुरुवात होणार.
हां, हां.
मग लगेच काय होईल, अकरा बारा तेराला पुन्हा राज्यात ते पाऊस पुन्हा आणखीन वाढत जाणार, पुन्हा विदर्भाकडे येणार.
हो का?
हो, मग अकरा मग बारा पासून तर मग आपण सांगितलेलं असतं ना, बारा ते सोळा तर मग सगळीकडे वेगवेगळ्या भागात पडत जाईल.
हां, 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 हां. आता सर बरेच शेतकरी असे सुद्धा म्हणत होते की सरांपासून आता पुढील ऑगस्ट महिन्याचा सविस्तर अंदाज काय राहणार, म्हणजे ऑगस्टमध्ये किती तारखेपर्यंत किती तार किती तारखेपासून किती तारखेपर्यंत खंड आहे आणि किती तारखेपर्यंत म्हणजे कसे पाऊस बरसणार आणि कोणकोणत्या तारखेंना बरसणार त्याबद्दल एक
मग हे आता आता हे सांगितलं ना, नऊ तारखेला इकडल्या भागातून सुरू होणार, दक्षिण महाराष्ट्रातून पाऊस सुरू होणार आहे.
आणि सर त्यानंतर पुढे?
पुढे नंतर काय होणार, मग ते बारा सोळा तारखेपर्यंत वाढत जाणार आहे तिकडे, पुन्हा आपलं नगर जिल्हा, नाशिक, इकडे विदर्भाकडे येणार, पूर्व विदर्भाकडे येणार.
हो, हो, हो.
आणि तोपर्यंत शेतीचे कामे करून घ्या.